तिथं दुखतंय का?
हा, दुखते थोडंसं. इंजेक्शन वगैरे दिलं तेव्हा आराम झाला.
हे त्याच्यावर इंजेक्शन किती इंजेक्शन?
आणि दोन पायावरती तीन दिले, ह्या पायावरती तीन दिले आणि इकडून एक दिला.
हा, कोण आहे डॉक्टर इथे?
डॉक्टर शिरभाते म्हणून.
हा,
मॅडम, डॉक्टर शिरभाते.
आहेत का इथे?
सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान.
रात्री मग लगेच आला ते?
हां, हा लगेच आला.
तर त्याला अटकल्यावर पळून गेला का?
नाही, तो येत होता, पण ती गाडीची त्यांनी लाईट लावली ना, गाडीची लाईट.
हा,
मी संध्याकाळ नव्हती तिथं, मी पळत आलो ना, तर त्यांनी गाडीची लाईट लावली तेव्हा मग तो खाली गेला.
स्टेबल आहे का इतर डायग्नोसिस इथे आहे का रे?
हम्म.
अरे बाप,
हो.
वन विभागाचे अधिकारी काल आले होते का, आज आले होते?
काल आले होते सकाळी, मॅडम पण आले होते. काल पण आले, त्या सकाळी आले.
ते कोणते चव्हाण आले होते
नाही, कोणी कोणी असं काही मॅडम त्यांचं नाव ते आले.
कॉर्नरला?
ते बोलले
तर येणार पण बघा ना काय आता फायदे देतो.
सर, थोडं स्वेलिंग आहे, बाकी असं सिरियस नाही आहे पेशंट, म्हणजे गंभीरतेच्या बाहेर आहे. थोडं चार पाच दिवस अँटीबायोटिक देऊन आणि बाकीचे औषधं देऊन होईल कमी. आपल्या इथेच होईल असं वाटत आहे. आतापर्यंत आपण दिलं आहे, जखमेचं इंजेक्शन द्यायचं ते दिलं आहे, टी टी दिलं आहे, अँटीबायोटिक दिलं आहे, बाकी अजून रेबीज होऊ नये म्हणून बाकीचे इंजेक्शन येतात ते दिले आणि जेवढी अजून बाकी काय काही काळजी घेता येईल घेतली आहे.
मग त्याला इतर कॉम्प्लिकेशन्स काय आहेत का?
नाही, लोकल इन्फेक्शन जर वाढलं तर.
नाही, ते नाही, ते त्याच्या व्यतिरिक्त काय त्याला काय असं अं, हे आहे का, समजा काय
नाही, बाकी नाही, फक्त कसं पेशंट नाही,
शुगर लेवल त्याचे हाय किंवा बी पी हाय राहतो, सगळं नॉर्मल?
ते व्यवस्थित आहे. आल्या आल्या थोडं पेशंट अँशियस असतो, तर त्याला थोडं मेंटल सपोर्टसाठी घरचे येतात, बोलतात, सांगतात, तो सपोर्ट म्हणून त्याला होतो.
बरं, मग त्याला आता काय ॲडवाईस केलं? इथं फाईव्ह डेज थांबायचं?
हो, सांगितलं फाईव्ह डेज थांबा म्हटलं, जेणेकरून आपल्याला हायर अँटीबायोटिक्स देता येतील सलाईनमध्ये.
आता चालू आहे काय अँटीबायोटिक?
हो, चालेल. आणि बाकी मग लागल्यास घरी आपण ओरली देऊ शकू नंतर.
आणि इंजेक्शन पण असं आत्ता जर असं बघितलं तर त्याच्या पंजाने जो काय मारा लागला आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठं अजून काही इंजरी तर दिसत नाही, तो स्टेबल दिसतोय. फक्त ही जी इंजरी असते याला वेग व्यवस्थित ट्रीटमेंट डॉक्टर आणि दवाखान्यात जर झाली तर त्याच्या पुढे इन्फेक्शन वाढण्याचे धोके कमी असतात. हिचे नंतर नंतर त्याचा उद्भव होतं, कारण त्याच्या नखात दातात अशी एक प्रकारचं एक वेगळं विष असतं की ज्याच्यातून नंतर ते उद्भवत जातं, ते पहिले पहिले दिसत नाही. पण चार पाच दिवस ते अंडर ऑब्झर्वेशन ठेवणारच आहेत असं त्यांनी इथं नमूद केलेलं आहे. पण ठीक आहे, आता बिबट्याची समस्या ही फक्त आमच्या भोरवाडीतच नाही, ती संपूर्ण तालुक्यामध्ये ती सगळीकडे पाहायला मिळते. आणि त्यातला निर्बंध किंवा जेरबंद करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून करता येईल ते आम्ही आता एक प्रेस कॉन्फरन्सद्वारे सांगितलेलं आहे. मी पुन्हा एकदा आमच्या भोरवाडीच्या ग्रामस्थांना आश्वासन करू इच्छितो आहे की एक दोन दिवसामध्ये तिथे जे काय बिबटे असतील त्यांना जेवढे काही संख्या असतील, ज्याला ज्याला जिथे जिथे दिसेल त्यांनी वन खात्याचे जे अधिकारी असतील जे तिथं आलेत त्यांच्याशी संपर्कात राहून त्यांचे जिथं असेल ते आपण त्याच्यावर ॲक्शन घेऊया. त्याची मुवमेंट तशी बघायला गेलं तर संध्याकाळच्या वेळेसच अंधारात होताना आपल्याला पाहायला मिळून येते. आणि आत्ता पण जो काही बिबट्या पकडला जरी गेला तरी तिथल्या एरियातले जेवढे काही बिबटे असतील ते निश्चित प्रकारे सगळे सरसकट पकडले जातात.
ह्या घटनेनंतर तुम्ही वन विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर बोललेत का किंवा त्यांना काही सूचना दिल्यात?
हो, बोललोय मी. त्यांनी तिथं काल रात्रीच पिंजरे आणले होते, पण पाऊस खूप असल्यामुळे त्यांनी लावले नाही. त्यांनी तिथे पिंजरे आता प्लेस केलेले आहे आणि तिथे सुद्धा त्याचं जे भक्ष्य ठेवायचं काम आहे ते संध्याकाळच्या वेळेस मी आज त्या ठेवतील तिथं, कारण त्याची मुवमेंटच बिबट्याची आता इथून पुढच्या कालावधीमध्ये चालू होईल. जसं जसं डे लाईट कमी होईल, जेव्हा अंधार पडायला सुरुवात होईल ते तर बिबट्याची मुवमेंट चालू होईल, ते पण पकडण्यामध्ये यश प्राप्त होईल.
या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे तालुक्यातील जनतेमधून अ, वन विभागाबाबत तीव्र नाराजी आहे, तर तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
निश्चितच नाराजी व्यक्त करण्याजोगीच ही भावना आहे, पण आपण जर पाहिलं असेल तर गेल्या काही एवढ्या दिवसामध्ये आपण अनेक बिबट्या पकडण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे आणि जिथे जिथे असे बिबटे निदर्शनास येतील ते पकडण्यासाठी आपण प्रोॲक्टिव्हली मोहीम हाती घेतलेली आहे. ही घटना घडायला नव्हती पाहिजे, पण दुर्दैवाने ती घडलेली आहे. एक तर सुदैव असं चांगलं आहे की त्याला खूप असं लागलेलं नाही, पण त्या परिसरातले बिबटेच नाही तर जुन्नर तालुक्यातल्या बरेच जे वस्तीमध्ये किंवा नागरी वस्तीमध्ये शेतामध्ये जे बिबटे आले आहेत ते पकडण्याची मोहीम आता आपण सगळी हाती घेतलेली आहे. म्हणून मी जनतेलाही आश्वासित करू इच्छितोय की प्रश्न हा गंभीर आहे, सगळीकडे ते वातावरण तर आहेच आहे, आपण पण सतर्क राहावं, काळजी घ्यावं. वन विभागाचे तिथले जे काही वनक्षेत्रपाल असतील, वनपाल असेल, वनरक्षक असतील, आर एफ ओ असतील, आपले सरपंचाशी कॉन्टॅक्ट करावं. सगळ्या सरपंचांना पण आपण तसं इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की लगेचच ते फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना हे करावं. आणि फॉरेस्टचे अधिकारी पण आता गेले काही दिवसापासून त्यांचं फर्स्ट टार्गेट हा बिबट्याचा निर्बंध करण्यासाठी आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये वृक्ष लागवडीची एक त्यांच्याकडे एक उद्दिष्ट असतं, पण तरीसुद्धा एक स्पेशल आपण एक फोर्स वन विभागाची आणि एक व्हॉलेंटियर्सची आपण जिथे जिथं असे सायटिंग होतील किंवा जिथे जिथे असे अटॅक्स होतील तिथे ते प्रोॲक्टिव्हली एकदम क्यू आर टी बेस म्हणजे क्विक रिस्पॉन्स टीम जशी काम करते तशा पद्धतीने तिकडं माणसं ते पाठवून बिबटे जेरबंद करण्यासाठी आपण ते मोहीम हाती घेतली. म्हणून आपल्या सर्वांच्याच मदतीने एकत्रितपणे या संकटावर आपण मात करू आणि ते करायला आपण सुरुवात केलेली आहे. त्याचा रिझल्ट आला आहे. भविष्यात आपल्याला अजून मोठं काम करायचं आहे.